नमस्कार. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने देशभरातील आणि महाराष्ट्रातील सज्जन नागरिकांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमेचं महत्त्व सांगणारे बरेच लेख येतात, बऱ्याच विचारधारा येतात. आता आपल्याला हा सैनिक समाज पार्टीच्या मार्फत गुरुपौर्णिमेचा सल्ला आहे. आजपर्यंत सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर सुप आणि सुंद आणि उपसुंद याच्या उपमा दिल्या होत्या. आजपर्यंत त्यांना या राजकारणात सत्ताधीशांना आणि विरोधकांना ही संज्ञा दिल्या जात होती. परंतु आज मी अशी बनवली आहे की महाराष्ट्रामध्ये जे आता UPSCचं वादळ सुरू झालं आहे, त्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये UPSCचं वादळ, राजकारणाचं वादळ, विधानसभेच्या निवडणुकीचं वादळ, या सर्वांचा गोषवारा घेऊन आता प्रशासनाला आणि शासनाला सुंद आणि उपसुंदाची उपमा द्यावी असं विचारधारा सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर आलेली आहे. आता UPSCवरचा विश्वास समाजाचा उडाला आहे, तसाच निवडणूक आयोगावरचा विश्वास उडाला आहे. कितीतरी गफले होत आहेत, कितीतरी अयोग्य लोक निवडून जात आहेत, कितीतरी अयोग्य असे अधिकारी होत चालले आहेत. मग समाजाने विश्वास कोणावर ठेवायचा? तर समाजाला आव्हान आहे, समाजाला सल्ला आहे आणि समाजाला विनंती पण आहे. फक्त आणि फक्त सैनिकावर विश्वास असणाऱ्या समाजांनो, भारत देशाला सुरक्षित ठेवण्याचं कार्य केलेल्या सैनिकांनो, तुम्हाला समाजाला सुद्धा सैनिक समाज पार्टीमार्फत सुरक्षित ठेवल्या जाणार आहे, योग्य दिशा दिल्या जाणार आहे. त्यामुळे राजकारणामध्ये आणि राजकारणाच्या संलग्न असणाऱ्या प्रशासनामध्ये जर दुरुस्ती करायची असेल, आपण सुरक्षित राहायचं असेल तर सैनिक समाज पार्टीशिवाय पर्याय नाही, असं गुरुस्थानी असणाऱ्या समाजाने दृढ निश्चय केलेला आहे आणि ते या सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला जोडले आहेत. कारण सैनिक शिस्तीचं राज्य जरुरीचं आहे, सैनिक शिस्तीचं राज्य जरुरीचं आहे. सैनिक शिस्तीचं राज्य आल्याशिवाय या देशाला कोणी तारणार नाही. म्हणून राजकारण्यावरचा विश्वास संपत चाललेला आहे, उडालेला आहे. तरी पण ते या मार्गाने, येन केन मार्गाने पैशाचा भडीमार करून, दहशत निर्माण करून, लालच दाखवून, लाडली बहिणासारख्या, लाडला भाऊसारख्या, ज्येष्ठ नागरिक भाऊसारख्या या योजना आणून परत परत खुर्चीची लालच त्यांना आहे. त्यामुळे आता आम समाजातील नागरिकांनो, कोणाच्याही भूलथापेला बळी पडू नका, कोणाच्याही भूलथापेला बळी पडू नका आणि शासन स्वच्छ केलं तर प्रशासन स्वच्छ करता येईल, ही मात्र सैनिक समाज पार्टीची इच्छा आहे. आणि तुम्ही सर्वांनी, महाराष्ट्रातील 13 करोड लोकांनी हा सल्ला ऐकावा आणि या सल्ल्यामध्ये तुम्ही ऐकत आहात, I know that, मला त्याची खात्री आहे. सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला रोज लोक जोडत चालले आहेत, व्हिडिओ व्हायरल होत चालला आहे. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकामध्ये याचा प्रत्यय तुम्ही आणणारच आहात आणि सैनिक समाज पार्टीचं राज्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची पुनरावृत्ती करण्याचं कार्य तुम्ही करणार आहात. त्यामुळं तुमचे सर्वांचे गुरुपौर्णिमेच्या निमित्त धन्यवाद आणि आभार. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विधानसभेच्या निवडणुकीतील विजय असो.